आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
निमित्ताने सर्व पत्रकार परिषदेस उपस्थित पत्रकार, छायाचित्रकार आणि फोटोग्राफर आणि चॅनलवाले यांचं स्वागत हिरेहब्बू परिवारातर्फे स्वागत करतोय. तसेच परवा झालेल्या पत्रकार दिनानिमित्त मानकरी हबुरायप आणि सर्व नंदीध्वज धारकांतर्फे तुमचे शुभेच्छा करतोय. आता या वर्षीचे पूर्णपणे धार्मिक विधी तसेच नंदीध्वज याबद्दल संपूर्ण माहिती प्रमुख मानकरी श्री राजशेखर हिरेहब्बू यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा उद्या दिनांक 12/1/2025 पासून सुरुवात होते. तत्पूर्वी आज या पत्रकार परिषदेस उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, सर्व चॅनलचे मीडियाचे सर्व चॅनल मीडिया, यात्रेतली माझे सर्व मानकरी, मास्तर व नोंदीचा धारक, तर ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा गेल्या 950 वर्षापासून सुरू आहे. या यात्रेला एक रूढी परंपरा आहे. उद्या एक दिनांक 10/1/2025 रोजी शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्य सुरू होतं. 11 तारखेला रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदी ध्वजास सांड सोडवण्याचा कार्यक्रम होतो. 12 जानेवारी रोजी एंडी मज्जन सकाळी 8:30 वाजता प्रिया पुणे देशमुखाच्या हस्ते पूजा होऊन नंदीध्वज बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर मार्गस्थ होतात. पहिला कलेक्टर कचेरी पैसे आल्यानंतर तर सरकारी आहेर होतो, ब्रिटिश कालापासून आहे आहेर.
त्याच्यानंतर मंदिरात नंदीध्वज येतात. त्या ठिकाणी आल्यानंतर पहिला अमृतलिंगास तेलाभिषेक करून अडसठ लिंगास प्रारंभ होतो. त्याच्यानंतर बाकीचे जे लिंग आहेत, पापेश्वर, सोमेश्वर, परमेश्वर, सिंग, परमेश्वर, लिंगेश्वर, विल्लेश बोम्मया, नंतर योगीनाथ कट्टा, गदगे या ठिकाणी तेलाभिषेक करून नंदीध्वज अडसठ लिंगात मार्गस्थ होतात. म्हणून पुन्हा संध्याकाळी या वाड्यात येतात. त्याप्रमाणे 13 तारखेला नेहमीप्रमाणे सकाळी आपण लवकरच निघतो. संमती कट्ट्याजवळ आल्यानंतर त्या ठिकाणी अक्षताचा धार्मिक कार्यक्रम होतो. झाल्यानंतर नंदीध्वज पुन्हा नेहमीप्रमाणे अमृतलिंगापासून तिथून अभिषेक करून पुन्हा गडगेस पूजा करून पुन्हा मार्गस्थ होतो. 14 तारखेला सकाळी पुन्हा 9 वाजता नंदीध्वज इथून मार्गस्थ होतात. इथं संमती कट्ट्यानंतर साथी नंदीध्वजाला स्नान घालण्यात येतो. घालण्यानंतर त्या ठिकाणी पूजा होते. त्यानंतर पुन्हा अमृतलिंगापाशी सती चालून एक पूजा होते. तिथून पुन्हा मंदिरात येऊन त्या ठिकाणी पूजा, पुन्हा दुपारी नंदीध्वज इथं वाड्यात येतात. पुन्हा संध्याकाळी 4 वाजता नंदीध्वज इथून मार्गस्थ होतात. जुनी फौजदार चौडीपाशी मानाच्या पहिल्यांदा फडी बांधतो. बाकी नंदीध्वज आपण आशीन बांधतो. तिथून नंदीध्वज मार्गस्थ होतो. याची प्रथा अशी आहे, फडीचा मान आता इतक्या वेळेस पहिला हे बघण्यामध्ये.
तर आज या ठिकाणी ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त या यात्रेमध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वराचं योगदंड आणि कुंभार कन्या यांच्या विवाहानिमित्त कुंभार समाजामध्ये या कुंभारवाड्यामध्ये कुंभार समाजाच्या मानकऱ्यांच्या माध्यमातून दिनांक 10 तारखेपासून विधिवत कार्यक्रमाचे नियोजन होत असते.
जे इथं उपस्थित आहेत परंतु अनावधानानं मी नाव घेतलं नाही त्यांचंसुद्धा आभार मानतो. आणि हे आभार प्रदर्शन पूर्ण करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती करतो की इथं तालमीमध्ये आज सरावाच्या नंदीध्वजाचा सांगता समारंभ होणार आहे आणि तिथे खिरीचा प्रसाद सगळ्यांनी घेऊन पत्रकारांनी विशेष मी निमंत्रित करतो, सगळ्यांनी तो प्रसाद घ्यावा आणि प्रसाद घेतल्यानंतर हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.